Hi guys, welcome back to our YouTube channel. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आता आम्ही चाललेलो आहोत भर पावसात झेंडूचे फुले तोडण्यासाठी. आज सकाळपासून टोमॅटो तोडण्यासाठी गेलो होतो, 100 जाळे तोडल्या, पण व्हिडिओ नाही काढला कारण पाऊस खूप होता ना. आता पण पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. बघा, 2 मिनिटात घरातून बाहेर आलो आणि लगेच वल्ला. पण आता 4 वाजलेले आहेत, त्याच्यामुळे ते फुलं तोडून द्यावे लागतील. 5 वाजता गाडी येणार आहे, कारण आपला झेंडूचा प्लॉट खूप मोठा आहे, त्याच्यामुळं आता तोडावंच लागतील, नाहीतर ते खराब होऊन जातील. तर चला, तुम्ही व्हिडिओ असाच बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला येर पडलो मग पाण्यात विसरू नका. चला, हे देखो गाईज, एवढे एवढे तोडून झालेले आहेत. कोणती व्हरायटी माहीत नाही, पण फुल म्हणजे कसं नाद दिसतंय, नाद.
अष्टगंधा.
अष्टगंधा.
आपले पाय काम करते, हात नाही काम करते.
बघा, पाऊस कितना चालू है इधर. अब उधर जाने का है फूल तोड़ने को आप हमको. हे पहा, एवढे तोडलेत आणि इकडं तीन गल्ल्या, लय मोठा प्लॉट आपला, फक्त सहा गल्ल्याचा प्लॉट आहे, पण तीन सर राहिले. आणि इकडं बघा, हे बघा शेवंती, शेवंती बघा, नुसती शेवंती शेवंती. इकडं पण शेवंती, इकडे वर पण शेवंती बघा. आता हे फटाफट सोडून घेतो आम्ही, म्हणजे कसं फटाफटा होऊन जाईल आणि मग घरी जायला आम्ही रिकामे. बघा, तोडलं तरी बघा असं कसं भारी वाटतंय, असं सुंदर. आणि पावसामुळं वातावरण असं काही चांदू खांदू. देखो गाइस, असे फुलं तोडा लागता. देखो हमारा छोटू भाई. आणि आता गाईज, मी घोंगत करतो गोणीचा, तुम्हाला दाखवतोय बघा कसं पटापट फुलं तोडते.
नाही ते पडलं ते खाली.
आणि देखा, टोकून देतो फुला खाली.
खाली
हे देखा, हे झाला आमचा घोंगटा, म्हणजे आता डोका वल्ला होणार नाही. आणि आता फटाफट तोडून घेतोय बघा, माझ्या बरोबरचे गेले पुढं. बोलो करतोय स्टार्ट. हे बघा, आणि आमची अशा प्रकारे एक सरी पूर्ण झालेली तोडून. आणि बघा, यांना आम्ही मदत चाललोय आता, मदत. हे बघा, वावराचे मालक आणि सगळ्यात मागं. आणि बघा, आता हा पण गेला तिकडे, आता मीच राहिलो इकडे आणि अजून फक्त एक सरी बाकी. हे पहा, आता चाललो डोक्यावर गोणी घेऊन, असं कच्चा कच्चा असं गाळातून असं गोण्या व्हायला लागत आहे. याच्यापेक्षा जास्त जाळ्या तांबाट्याच्या गाळातून व्हायला आहे. फुल सारा भरेल. हे काय 5 किलोचा बोजा, जास्त 7-8 किलो आहे, पण असं पडायचे लक्ष ना.
हे बघू. तर गाईज, फुलं संपून आलेलो आहेत आता वाटाण्याच्या वावराकडे. पाहूया इकडे काय चालू आहे. इकडे चालू आहे खुरपणी. झाले का? आणि यांनी अशा प्रकारे वावर निंदून टाकलेला आहे पूर्णपणे. बघा आपला वाटाणा. इकडे बघा, इकडे पण खत टाकून ठेवलेलं आहे, लेंडी खत. आता आज पण पाऊस आला. आता पाऊस एक दोन दिवस उघडला तरच याचं पेपर काढता येईल. अजून आपलं कोंबड खत टाकायचं बाकी. आणि आज तसं लय काम केलं आहे. इकडं पण सांधून दिलं आहे, जिथे नव्हतं तिथे लावून दिलेलं आहे या वावरात पण. पण आज इकडं बघायला काहीच नाही. हे मॅडमने सगळं लावलं आहे. बघा, थकलेले आहे, पाहिलं पण तिला येणार आहे. आणि बघा, आपण काल लावलेल्या मिरच्या. हे बघा मित्रांनो, आता आपण याचं ना शेंडी कट करूया, म्हणजे फुटवा खालून जास्त होईल. अशा पद्धतीने हे जास्त नाही, 7, 8, 10 झाडं आहे. आपल्याला दसरा दिवाळीपर्यंत फुलं आलं म्हणजे बस. हे बघा, असं म्हणजे असं फुटवा जास्त होतो आणि झाड मोठं होतं. आणि हे आपलं शेवटचं झाड, एवढे झाड. झालं. मित्रांनो, हे बघा, या असे कामं पण आम्हाला करावे लागतात, कारण पाणी प्यावंच लागतं आणि तिथे दुरून न्यावं लागतं, थोडं लांबून आहे, त्याच्यामुळे ते चालवलं आता डोक्यावर हंडा. चला मंडळी, हे बघा, 6 वाजून गेले. बघा किती भारी, पाऊस नाही तर किती भारी वातावरण झालं, एकदम फ्रेश. सगळ्या गरक्यानं बघू शकता. हे बघा, एकदम फ्रेश बघा. तर मित्रांनो, आज काम खूप केलं आणि पावसामुळे व्हिडिओ काढायला जास्त टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला, पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असंच व्हिडिओ बघत राहा. चला, भेटूया उद्या.